नमस्कार, satara sakhiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपल्या नात्यातील दुरावा संपण्यासाठी हे उपाय आवश्यक आहेत. जीवन प्रेमाने स्वर्ग होऊन जाईल. तुम्ही जर काही दिवसापासून एखाद्याला डेट करत आहात, रिलेशनशिपमध्ये आहात किंवा विवाहित असाल, जर तुम्हालाही तुमच्या नात्यात तुमच्या आणि तुमच्या पार्टनरमध्ये अंतर वाटत असेल, तुमचा पार्टनर तुमच्याशी खोटं बोलत असेल, तुमची भावना त्याला समजत नसेल, तर हा मेसेज फक्त तुमच्यासाठी आहे आणि तुम्हाला याची जाणीव आहे हे महत्त्वाचे आहे. कारण जेव्हा प्रेमाच्या नात्यात दुरावा निर्माण होतो तेव्हा ते दूर करणे फार महत्त्वाचे असते. शक्य तितक्या लवकर पूर्ण करा. प्रत्यक्षात पाहिले तर जीवनातील प्रेमसंबंध हे प्रेमकथा आणि रोमॅन्टिक कॉमेडीसारखे नसतात, ज्याचा शेवट संघर्ष आणि मारामारीनंतर आनंदी होतो. तथापि जेव्हा प्रेमसंबंध वास्तविक जीवनात अपयशी ठरतात तेव्हा ते अधिक सामान्य होतात. चांगले नाते टिकवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, पण हे इतके अवघड नाही. हे जीवन एखाद्या नाटकासारखे असते. जसे नाटक फिल्म इंडस्ट्रीमध्ये त्या कालावधी इतका वेळ देतात, तेवढी ॲक्टिंग करतात, तसेच आयुष्यात आपल्याला जन्मापासून ते मरणापर्यंत नाटकाप्रमाणेच आयुष्य जगायचं असते. म्हणून आपल्याला आयुष्य किती आहे हे आपल्याला माहीत आहे का? नाही ना. म्हणून माणसाने आयुष्यात एकमेकाला समजून घेतले पाहिजे. जसे अनेक उपाय आहेत तसे अनेक सिद्ध रिलेशनशिप रिपेअर तंत्रे आहेत, जी तुम्ही तुमचे रोमॅन्टिक नाते मजबूत करण्यासाठी देखील वापरू शकता. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक चांगला श्रोता बनणे, तुमच्या जोडीदारासाठी वेळ काढणे आणि तुमच्यात वाद का होत असतो त्या निर्माण करणारी त्रासदायक कामे शेअर करा. एकमेकांच्या सहवासात राहण्याची आवश्यकता आहे, त्यामुळे तुम्ही एकमेकांच्या आवडीनिवडी, भावना व्यक्त करण्यासाठी एकमेकांना वेळ द्या, कारण त्याचा शेवट म्हणजे तो काय परिणाम तो तुम्हालाही नक्कीच माहीत आहेच, तो मी सांगायला नकोच. श्री स्वामी समर्थ.